मंडळी, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दिवेआगारचं सुवर्ण गणेश मंदिर, गणपती बाप्पा मोरया. तसेच मंडळी, आपण ह्या व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट अशी इन्फॉर्मेशन पाहणार आहोत. हिंगुरडोह स्थान म्हसळा गावाच्या अगदी किनारी साती आसरा हे स्थान आहे. साती आसरा म्हणजे सात देवीचा आसरा, असं खूप इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असणार आहे. तर व्हिडिओमध्ये मंडळी शेवटपर्यंत बनून राहा. या साती आसरा, सात देव्या कोणत्या, त्याचं स्थान कुठे आहे, कशाच्या किनारी आहे, तिथे आजूबाजूला कुठची झाडं आहेत, कुठचा परिसर आहे आजूबाजूचा, तर युनिक इन्फॉर्मेशन देणार हा व्हिडिओ आहे. तर मी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन बनवून नोटिफिकेशन इनेबल करा. यापुढे म्हणजे चालू करूया. सुवर्ण गणेश मंदिर दिवेअगार, दिवेअगार इथे रायडिंग आहे. बरेचसे मस्त पर्यटक एन्जॉय करतात. अथांग असा कोकणातला समुद्र किनारा, वा मस्त वातावरण. मुलं खेळतायत, बागडतायत, किल्ला आहे, बनाना राईड बोर्ड बघा इथे आहे. आणि त्याच्या अगदी खाली सात अस्त्र, बरोबर, साती अस्त्रा, सात देवींचं आसरा, साती आसरा, सात देवींचं.
साती आसरा. साती आसरा.
यूट्यूब चॅनल म्युझिक मंडळी, तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता आपण कुठे आलाय आजूबाजूचं तुम्ही बघू शकता. मंडळी, आपण आला आहोत श्रीवर म्हसळ्याला आपण स्टेला होतो. जर आज बोललो बाहेर पडूया. जत्रोत्सव तुम्ही काल तर बघितला आणि पालखी आलेली तिसं बघितली. 2 दिवसाचा प्रोग्राम छानपैकी पार पडला, ते आपण यापूर्वीच्या ब्लॉगमध्ये बघितलं. बघा, आपण आलो दिवेआगारला आणि इथे माझ्या मागे केळफूल लागलं आहे. बघा केवढं मोठं केळफूल आहे, केळाचं आणि केळफूल. ती पालखी येणार आहे तर अशी रांगोळी वगैरे काढलेली आणि पाट ठेवलेलं आहे. थोड्या वेळात देवाची इथे पालखी येणार. जत्रोत्सव आहे, कुठच्या देवाचा जत्रोत्सव आणि कुठच्या देवाची पालखी येणार आहे ते आपण पुढे जाऊन बघूया. बघा, अशी काही जत्रा भरलेली आहे. लहान मुलांसाठी खेळणी आणि नेहमीप्रमाणे जत्रेतले सगळे गोष्टी. बघा, जत्रा वगैरे भरली आहे बघा. असा काय आजूबाजूचा परिसर, जत्रोत्सव. आणि तिकडे आपलं सुवर्ण गणेश मंदिर. या गणपती बाप्पाचं दर्शन घेऊया. सुवर्ण गणेश मंदिर दिवेअगार, सुवर्ण गणेश मंदिर दिवेअगार. ओम गणेशाय नमः. या देवाचं दर्शन घेऊया.
सुंदर असं गणेशाचं रूप. चला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मंदिर दिवेआगार दर्शनासाठी आलो होतो आपण. इथे देवाची पूजा अर्चा केली आणि मंडळातले विश्वस्त आणि कार्यकर्ते दादा आहेत. आपलं आडनाव चिंदरकर. हा, त्यांनी आपल्याला भेटवस्तू दिली आहे, गणपती बाप्पाची मूर्ती. तिचा सोन्याची मूर्ती आमच्याकडे, म्हणजे आमचा गणपती बाप्पाचा आशीर्वाद झाला. Thank you दादा, तुम्ही आवर्जून आम्हाला सप्रेम भेट दिली. गणपती बाप्पा मोरया. सुंदर असं दर्शन झालेलं आहे मंडळी. तुम्हाला आवडलं आपल्या व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. दिवेअगार सुवर्ण गणेश मंदिर, दिवेअगार जत्रामध्ये बघा बरेचसे स्टॉल्स आहेत, भरपूर अशी दुकानं. दिवेआगारला आहे जत्रा. मी दिवेअगार बीचला बघा मस्तपैकी दिवेअगार बीच फुलला आहे. बरेचसे इथे पर्यटक आलेले आहेत. अजून इथे क्रिकेट खेळतोय. मस्त आहे की प्रसन्न असं वातावरण दिवेअगार बीच. आपण आता मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आणि आपण हे सी फेस मिस करतो. इथे कॅम्बल रायडिंग आहे, गाडी रायडिंग आहे, सायकल्स आहेत, बनाना बोटसुद्धा आम्ही पर्यटक वगैरे बसलेले आहेत आणि मस्तपैकी दिवेअगार बीच एन्जॉय करतात. जरा झूम करून दाखवतो मंडळी तुम्हाला. हे बघा मस्तपैकी दिवेअगार बीच, काय वातावरण आहे. सूर्यास्त तर होणारच आहे एक अर्ध्या तासामध्ये. घोडागाडीचं राईड केली आहे आणि ही दुसरी गाडी मी म्हणालो ना, इथे रायडिंग आहे. बरेचसे मस्त पर्यटक एन्जॉय करतात. अथांग असा कोकणातला समुद्र किनारा, वा मस्त वातावरण. मुलं खेळतायत, बागडतायत, किल्ला आहे, बनाना राईड बोट बघा इथे. चला मी स्वतः समुद्रामध्ये जरा लाटांबरोबर एन्जॉय करतो, अद्वैतला घेऊन जातो आणि तुम्हाला नंतर भेटतो. इथे बघा गावाला म्हसळ्याला हा गुरांचा गोठा आहे. म्हैस बघा केवढी मोठी आहे बापरे. इथे पुढे सुद्धा एक आहे आणि तिथे इथे वासरू आहे. वा, वासरू आणि म्हैस रागाने बघते तिचे आपण पिल्लाला काय करतोय का.
दैवज्ञ समाज गणेश मंदिर ट्रस्ट. बघा गणपती बाप्पाचं सुंदर असं मंदिर आहे. ओम गम गणपती नमः. श्री स्वामी समर्थ. गणेशाचं मंदिर, दैवज्ञ समाज गणपती मंदिर. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, हे गणराया सिद्धिविनायका. दैवज्ञ समाज हे माननीय नाना शंकर शेठ साहेब. ओके. आणि बघा हे जे यांच्या पोद्दार यांच्या स्मरणार्थ असं गणेश मंदिर यांचा निधी. मंडळी 4 दिवसाचा म्हसळा गावाला राहून आता आम्ही परतीचा प्रवास चालू करतो. तर गावोगावी आपली प्रथा आहे, चाकरमानी आता घरी रिटर्न चाललेत मुंबईला. ओके, त्याच्या आधी आपल्या देवताला पाया पडण्याची प्रथा आहे, त्यानिमित्त आम्ही सुद्धा आलो आहे.
4 तास लागते तुम्हाला, 5 तास लागतात.
हे बघा देवाला ओटी भरायला आणि पाया पडायला
हा, रोड चांगला झाला, थोडा मधला पॅचवर्क.
ओटी भरली जाते.
4, 4.5, 4 तास लागले. 3.5, 3.5 तासात. काल आमचा सुमित गेला ना,
वया काकूंच्या घरी आलोय. नमस्कार.
काल आमचा सुमित गेला ना, 5ला सोडला, 12:30ला घरी पोहोचला.
चला आता ओटी भरून पुढच्या प्रवासाला आपण सुरुवात करूया, परतीचा प्रवास.
ट्रॅफिक जाम होतं. तर रविवारी सगळे लोक परत फिरले ना, रविवारी सगळे परत फिरले ना, ट्रॅफिक जाम.
असा रोड हा म्हसळ्यावरून इथे माणगावला जातो. बघ इथे आपली गाडी उभी आहे आणि इथे असं मोठंसं असं वडाचं झाड आहे आणि अशी इथून एंट्री असते तुम्हाला. नमस्कार मंडळी, तुम्ही आपल्या व्हिडिओ फ्रेममध्ये बघू शकता. आनंद, हे कुठचं स्थान आहे ग?
हिंगुर्डे, हिंगुर्डे,
हिंगुरडोह.
हिंगुरडोह.
हिंगुरडोह असं स्थान आहे. पण इथे इकडचं काय माहिती आहे, इथे काय होतं,
इथे साती आसऱ्यांचं स्थान आहे.
कोण असतात या साती अस्त्र?
साती आसरा ह्या नेहमी पाण्यावर राहणाऱ्या देवी असतात, सात देवी.
अच्छा, सात.
हा, त्या नेहमी पाण्याच्या ठिकाणीच असतात.
अच्छा, साती आसरा देवी कोण आहेत? स्वर्गामध्ये निवास करणाऱ्या स्त्रिया या अप्सरा होत. याच शब्दाचा ग्रामीण भाषेतील अपभ्रंश म्हणजे आसरा होय. या नेहमी सात समूहाने राहतात अशा आख्यायिका असल्याने साती आसरा हा शब्द रूढी परंपरेने प्रचलित झाला आहे. विहिरी, तळी, पाणवठे या ठिकाणी त्यांची वस्ती असल्याने त्यांना जलयोगिनी किंवा जलदेवताही असे म्हणतात. बाहेर पडल्यानंतर एक अर्धा एक किलोमीटरवरती हे वडाचं झाड आहे आणि तुम्हाला इथे हे स्थान आहे.
हा,
त्याचं नाव काय म्हणालात आपण?
हिंगुरडोहचं साती आसरा,
हिंगुरडोहाचं साती असं स्थान.
साती आसरा स्थान.
अच्छा, बघूया.
इथे सात बकुळीची झाडं लाईनीत अशी आहेत.
अच्छा, सात बकोची झाडं आहेत आणि ते देवी देवता आहेत. बघा असं काय ते स्थान आहे देवाचं. गणपती बाप्पाची छान अशी मूर्ती सुद्धा आहे.
हे गणपती बाप्पा.
शिवशंकरांची पिंड आहे.
तर बघा असं आहे मंडळी, इथे हे झाड दिसतंय ते कसलं आहे?
आंब्याचं झाड आहे. आंब्याच्या झाडाखाली साती आसरांचं स्थान आहे.
अच्छा बघा इथे आंब्याचं झाड आहे असं, आणि त्याच्या अगदी खाली सात अस्त्र, बरोबर, साती अस्त्रा, सात देवींचं आसरा, साती आसरा, सात देवींचं असं स्थान आहे.
साती आसरा. साती आसरा. हे सगळे हे
हे बघा इथे जिथे जिथे शेंदूर किंवा गंध हळद कुंकू व्हायला गेलंय हे देवी देवतांचं पवित्र स्थान, अगदी म्हसळा गावाला च्या अगदी बाजूला. ते जरा झूम करून दाखवतो मंडळी. तर ते आपण जे स्थान अस्त्रा, साती अस्त्रा आपण जे स्थान बघितलं त्याच्या बघा पाण्याचा स्रोत असतो. तर बघा असा हा सुंदर असा पाण्याचा डोह आहे. पाण्यामध्ये हे पावसामध्ये ह्या डोह पूर्ण भरतो. ओके, शांत असं ठिकाण आहे, आजूबाजूला झाडी आहेत, छान असं साती अस्त्रांचं स्थान म्हसळा गाव.
तिथे झाडं होती, आता ती तोडली
हे 300 रुपये डझन आहे.
300 रुपये डझन. कुठचा आंबा हा?
हापूस.
हापूस. आणि हा सॉर्टिंग 1 नंबर 2 नंबर ना, पण डझन कसा?
हा 600 रुपये डझन आहे.
हा फळ चांगलं आहे हो पण एकदम. बघा मंडळी 55ला, आणि हे
हा 500 रुपये डझन आहे.
500 रुपये डझन. मग नंतर लास्टला कॉन्टॅक्ट नंबर द्या, हे दादा दाखवत आहे.
700 रुपये डझन आहे.
अच्छा, आणि आपलं नाव काय म्हणालात? अच्छा, आणि कोणाला ह्याच्यातले आंबे ऑर्डर वगैरे करायचे असेल किंवा ह्या रोडला आल्यानंतर संपर्क साधायचा, कॉन्टॅक्ट नंबर कोणाचा, संपर्क कोणाचा आहे, कोणाला भेटायचं? बघा असे काय आंबे सॉर्टिंग केली जाते आणि दिली जातात. काढणी केलेली आंब्याची आणि सॉर्ट केलेलं आहे. कोणाला आंबे घ्यायचे सगळे सॉर्ट केलेला आंबा आहे. लहान मोठं फळ आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्हाला घ्यायचं आहे, पण अस्सल आपला हापूस आंबा रत्नागिरीचा मिळणार आहे. ओके, 932577. अच्छा, आणि आडनाव काय म्हणाला? पारकर. हा, यांच्याकडे बघा मस्तपैकी घाऊक दरामध्ये आंबे मिळतील, साईजनुसार आहे, पण रत्नागिरी हापूस गॅरंटेड माल आहे. मंडळी असं काय फळ आहे छान असं हापूस आंबा. ओके, 1 डझन, 2 डझन, 4 डझन, 5 डझन अशा काय पेटा येतील. म्हणजे तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला का मला नक्की कमेंट करून सांगा. तसं आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन आयकॉन इन बघा. आपल्या फ्रेंड सर्कल, मित्रपरिवारामध्ये, व्हॉट्सअप स्टेटसमध्ये आपल्या चॅनलची लिंक शेअर करा. Thank you.